तुमका सगळ्यांक योकार आज आजच्या या पत्रकार परिषदे माझे बरोबर आमचं सांता नरेचो आदला आमदार फ्रान्सिस सिल्वे त्याचबरोबर आमचं बी जे पीच नॉर्थ गोयचं प्रेसिडेंट मनंद असनोडकर आणि माझ्या स्वतःच्या वतीन तुमच्या सगळ्यांचे स्वागत करता आज आम्ही जे मेळ्यात ते एकूण लोकसभेची इलेक्शनाची तयारी जी असा ती भारतीय जनता पार्टीची चालू झाली आणि जसे तुम्हाला खबर असा की उत्तर गोयातल्या भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून श्रीपाद भाऊ नाईक हे सव्वे फावट या इलेक्शनाक उभे राहलेले असा आणि साऊथ गोयातल्या मिसेस पल्लवी धेंपो भारतीय जनता पार्टीची उमेदवार म्हणून साउथ गोव्यातल्या कॉन्टेस्ट करता या दोन्ही कॅन्डिडेटांचे डिक्लेरेशन झाल्या उपरांत ऑफिशियली आम्ही प्रचाराक सुरुवात केली पहिल्या राऊंडला भीतर पार्टीचे आमचे कार्यकर्ते असतले बरे मागपी असतले वेलविशर्स असतले ह्यांना त्या त्या कॉन्स्टिट्युन्सी वचून आमचे दोन्ही कॅन्डिडेट जे असे त्या दोन्ही कॅन्डिडेटांनी आपल्या आप कॉन्स्टिट्युएंसी भितर भोंवपाक सुरुवात केली आज एप्रील एप्रिल आनीक सादारणपणान सत्तावीस चोवीस पंचवीस एप्रिलापासून आज मेरेन आम्ही जर आढावा घेत जाल्यार दोन्ही कॅन्डिडेटांचो दोन्ही कॉन्स्टिट्युएंसी भितर आणि दोन्ही कॉन्स्टिट्युएन्सी भीतर आपलो पहिला आपण जो असा राऊंड ऑलरेडी कंप्लीट असा आणि त्या हातूंतल्यान जसं हावे म्हणत की मेळप कार्यकर्त्यांक वेलविशरांक मेळप सिंपथायजरांक मेळप आणि त्याचबरोबर लोकांवडा इंटरेक्शन करप अशा पद्धतीचा प्रोग्राम जो आता दोन्ही कॅन्डिडेटांचा पहिल्या राऊंडात झाला उपरांत आता सेकंड राऊंड जो असा तोय ऑलरेडी चालू झाला साऊथ भितर मिसेस पल्लवी डेंपो हीच सेकंड राऊंड जो तो ऑलरेडी चालू झाला आयज ती वास्को कॉन्स्टिट्युंसी भीत असा आणि हातून ज्यांना लोकांक मेळटा कार्यकर्त्यांक मेळटा आणि ज्या पद्धतीचं एकूण रिस्पॉन्स मेळटा तो पळयत जाल्यार भारतीय जनता पार्टीचे दोन्ही उमेदवार जे जावं उत्तरेतल्यान श्रीपाद भाऊ आणि दक्षिणेंतल्यान मिसेस पल्लवी देंपो हे दोगूय जाण निश्चितपणा जैतिवंत जातले हातून मातू दुबव ना हे इलेक्शन जे आहात ते लोकसभेचे आशाचे इलेक्शन आहात देशाचं सरकार वेचून काढप इलेक्शन असा आणि त्या नदरेतल्यानं गोयच्या जनतेन सुद्धा आमक लक्षात असं येत की गोयच्या जनतेन निर्णय घेतिल्लो असा की ह्या इलेक्शनान सुद्धा भारतीय जनता पार्टीचे दोन्ही खासदार जे असतात दोन्ही उमेदवार जे असतात ते खासदार म्हणून हे दिल्लीन वचचे कारण नरेंद्र मोदीच्या नेतृत्वास ह्या देशाक एक बरो सरकार सगळ्यांक सगळ्यांच्या विकासाखात उदरगती खात काम करपी सरकार याची गरज असा आणि म्हणून फाटले दोन टर्म नरेंद्र मोदीच्या सरकारान जे वावर केला काम केला त्याच्या आधाराचे ह्या जनतेन गोयच्या जनतेन सुद्धा व निर्णय घेतलेला आम्हाला सगळ्यांक दिष्टी पडता काल ऑनरेबल प्राईम मिनिस्टरान संकल्पपत्र भारतीय जनता पार्टीचे ह्या इलेक्शना खातीर कितें आसतलें आनी मुखावे मुखार करपाक सोदता हेज्या संबंदांतलें संबंधातले पत्रय जाहीर केलां आणि म्हाका खबर विश्वास असा की पर्यंत हे सगळे संकल्पपत्र पावलां आम्ही जर पळयत जाल्यार फाटल्या धा वर्सां भितर सामान्य मनशा मुखार दवरून या सरकारान वावर केलो आणि जेन्ना हांव सामान्य मनीस म्हणटा तातूंत तो शेतकार आसतलो तातून तो नुसते मारपी असतो तातून तो सामान्य मनीस जो असा की ज्याच्या पर्यंत आयज मेन विकास म्हणतात किती ना काँग्रेसीच्या कार्यकाळात थं मंत पावचं काम जे आहे ते आमच्या सरकारन केला आणि म्हणून नरेंद्र मोदीच्या सरकारन हे जे काम केला त्याच्या आधाराचे त्याच्याच आधाराचे मेनिफेस्टो जो संकल्प संकल्पपत्र जे असा त्याच्याच आधाराचे मुखार वता आणि म्हणून देशातली जनता म्हणता असताना म्हणता की मोदी की गॅरंटी कारण जर मोदी उलयता असत आणि मोदी जर सांगता असत जाल्यार त्याच्यावर जनतेचो विश्वास आसा आणि मोदी सांगता ते निश्चितपणान घडतले हेचेर जनतेचो विश्वास आसा आणि म्हणून खातीर आसतले महिला खाती असुव तरणाट्या त्याच बरोबर गरीब लोकांच्या खातीर आसतले हेल्थ सेक्टरा भीत असत एजुकेशन सेक्टरा आसत असत वेगवेगळ्या माध्यमांतल्यान खरें म्हणजे या सरकारान जे कामा सगळ्या सामान्य मनशापर्यंत पावली असतात ती त्याचे आकडे जे ते आमच्या सगळ्यांपर्यंत असतो त्याचे परत रिपीटेशन करीना पण आणि त्याचा बेनिफिट व देशभरा थंम पावला तसोच तो पवला तसंच गोयाभतुम पवार सगळ्यांना दिष्टी पडटा आणि म्हणून जे या सगळ्याचे आम्ही असं म्हणतात की टेंजिबल फ्रुट्स म्हणजे सगळी फळं जी असतात ही ज्यांना लोकांना मिळपास लोकांचा विश्वास बसता आणि लोकांचे जो विश्वास असा व लोकांचा विश्वास एका अर्थान मोदीच्या त्या नेतृत्वाभितर असा आणि म्हणून तर, तर लोक म्हणतात की मोदीची गॅरंटी असा म्हणून भीतर सुद्धा आम्ही पळयतात की भीतर ज्या पद्धतीचं मोदीजी खातीर वतात त्यांना ज्या पद्धतीचा रिस्पॉन्स त्या मेळा आणि रिस्पॉन्स जर आम्ही पळयत जाल्यार निश्चितपणानं एक भीतर भारतीय जनता पार्टीचं सरकार एक तिसरे फावट निश्चितपणे जिकून येतलो आणि नरेंद्र मोदी व प्राईम मिनिस्टर म्हणून तिसरे फाव निश्चितपणे जैतिवंत परत एकदा जातलो व एक विश्वास सगळ्यांच्या भीतर असा गोयाभ जे सगळ्या गजालीचं हे पळयतात त्यांना त्या सगळ्यांचा परिणाम गोयासारख्या राज्याभतर सुद्धा दिश्टी पडटा आणि म्हणून आयज आमचा प्रचार जो आता एका पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह नोटाचे सगळ्यां वांगडा घेऊन समाजातल्या सगळ्या लोकांक वांगडा घेऊन सगळ्या जातीच्या सगळ्या धर्माच्या लोकांक वांगडा घेऊन व आमचा प्रचार जो असा चालू असा आणि तातुम सगळे जण वांग जातात आम्ही पळतात की आमचे सगळे मंत्री असतले सगळे आमदार असतले पार्टीचे सगळे पदाधिकारी असतात सगळे पार्टीचे मोर्चा असतले सगळे कार्यकर्ते असतले हे सगळेजण एकून आज आमच्या या दोन्ही कॅन्डिडेटा वगडा त्यांच्याबरोबर सगळ्या गटांनी प्रवास करता असताना सगळ्यांना दिष्टी पडत आणि हे सगळे करता असताना सुद्धा लोकांचा जो प्रतिसाद असा तो उपाट असा खूप वडा प्रतिसाद सगळ्यांक मेळटा आणि म्हणून या विश्वासाच्या आधाराचेरूच सातमेक जेव्हा इलेक्शन जातले लोक जेव्हा वोटिंगात वतले ते निश्चितपणा सगळी चढात च ती कमळाचेर पडतली आणि आमचे दोन्ही उमेदवार जे असतात हे दोन्ही उमेदवार जैतिवंत जातले याच्याबद्दल आम आमच्या मनात दुबव ना जनतेच्या मनात दुबव आणि देशात परत एक फट नरेंद्र मोदीचं सरकार खातीर सगळ्या लोकांचे पॉझिटिव्ह मतदान जे असे भारतीय जनता पार्टीक जातले ह्याच प्रचाराचं भाग फुडे व्हरता असताना इलेक्शनाचे एकूण प्रोसिजर जो तो आता गोयाभर चालू झाला आणि नॉमिनेशन फायलिंग जे आता त्याच्या संबंधात प्रोसेस जो तो बारा तारखेच्यान सुरू झाला बारा एप्रिलातल्या एकोणीस एप्रिल मेन तो चलतलो आणि आमचे दोन्ही उमेदवार जे असतात श्रीपाद भाऊ नाईक नॉर्थातल्या आणि मिसेस पल्लवी डिंपोई साऊथातल्या हे दोगूय जण आपले कॅन्डिडेटर जे आसा आपले पेपर जे आसात हे फाल्या म्हणजे सोळा तारखेर मंगळारा श्री नॉर्थाचे श्रीपाद भाऊ जे आसात ते आपले कॅन्डिडेचर आपले पेपर जे आसात दनपार बारा साडे साडेबाराच्या हातून फायल त्याच त्याचबरोबर मिसीस पल्लवी देंपो जी आपले पेपर जे मडगावांक कलेक्टर ऑफिसान सकाळी अकरा ते सव्वा अकराच्या टायमा भीत फायल करतली आणि त्या आमचे पक्षाचे कार्यकर्ते असताले बरे मागपी असले स्वाभावीकपणा या आमच्या उमेदवारा वांगडा त्या गटांनी असतलेच आणि ह्या आम्ही सगळ्यांना विनंती करता आव्हानही करता की ज्यांना आमच्या उमेदवाराबरोबर आमच्या उमेदवारांना विश्वास त्यांना त्यांचा अर्धान कॉन्ट्युलेट करण्यासाठी त्यांना आपला मॉरल खातीर ज्यांना येऊचेशे दिसतात त्यांनी निश्चितपणान फाल्या सकाळी धा वरांचेर मडगाव जे आमचे बीजेपीचे ऑफिस थंय येवचे येऊचे आणि बरोबर सकाळ नॉर्थातल्या कार्यकर्त्यांनी सकाळी अकरा वरांचेर हांगा पणजे बीजेपी कडेन येवचे अशें आम्ही तांकां आवाहन करतात या निमतान आमचे जेन्ना दोन्ही उमेदवार फॉर्म खातीर वतले त्यांना कार्यकर्ते असतले वेलबिशर्स आसतले ऑफिस बॅरर्स असतले ह्यांचं तेंक सगळ्यांना असा आणि त्यांचे एक सगळ्यांचे बेस्ट विशीस आपल्या फाटल्यान असा हे एका अर्थान त्यांना एक उमेद दिवपी आणि त्यांना एक अर्थात आदर दिवपी मोरल बुस्टिंग करपी अशा पद्धतीचे जातले आणि म्हणून ते निमतान सगळ्यांनी उपस्थित रावचे असे आवाहन या करता एकूण या सगळ्या इलेक्शनाच्या माध्यमातल्या तो एकूण सगळं आता प्रचार चालला तो नॉमिनेशन फाईल केल्या उपरांत खऱ्या अर्थान त्याचा ऑफिशियल प्रचार म्हणतात सुरुवात जातो आणि आमका विश्वास केंद्रातले काय नेते जे असा नेत्यांची सभा त्या टायमार जावपाची शक्यता त्याचबरोबर आमचे गोय राज्याचे मुख्यमंत्री दोन प्रमोद सावंत आणि पक्षाचे आमचे अध्यक्ष सदानंद शेट तानावडे हे जसे फाल्या नॉमिनेशन खातीर दोन्ही उमेदवारां वगडा दोन्ही कडांनी असतले त्याचबरोबर सगळ्याच प्रचाराच्या हातून त्या दोघांनी ज्या सावन काणकोण पर्यंत सगळ्या कार्यकर्त्यांक कार्यकर्त्यांना म्हणत किंवा खातीर म्हणून ज्या पद्दतीचो त्यांनी एक केल्लो आसा तातूंतल्यान आमकां लक्षांत येता की भारतीय जनता पार्टी कितल्या सिरियसली आणि कितल्या ह्या इलेक्शना कडेन भारतीय जनता पार्टी पळयता आनी आणि निश्चितपणा तातूंतल्यान हे इलेक्शन नदरेंतल्यान आमी सगळी पूर्ण ताक या सगळ्या इलेक्शनच्या फाटल्यान लाईली आसा हे सगळ्यांक लक्षांत येता आणि म्हणून फाल्यांच्यान जेव्हा नॉमिनेशन फायल, फायलिंग प्रोसेस सुरू जातो मागीर फुडले मुखावेले जे इलेक्शनाचे जसे एक एक टप्पे जे असतात ते टप्पे जे लक्षात येतले त्या प्रमाण आम्ही निश्चितपणाने पावयतले तुमच्या माध्यमातून गोयच्या जा जनतेपर्यंत पावयतले पण जो विश्वास जो लोकांचा एकूण पाठिंबा असा पळत आम्ही जैतिवंत जातले हातून मातूय दुबावना ह्या या समयाचे माझे बरोबर हंगासर आमचे आदले आमदार बाबा फ्रांसिस सिल्वेर हा ता विनंती करता की त्याने या समयाचे आपले उल सगळ्यां तुमक प्रेसवाल्यांक गुड इव्हिनिंग म्हणतात आणि आमचे मधे बरोबर असतात आमचे नरेंद्र सावयकर भाई महानंद आसनोडकर नॉर्थ गोवचे डिस्ट्री प्रेजिडेंट बाब नारेंद्र सावयकरन तुमक सांगला सगले आमचे दोन्ही कशे भशेन आमचे कार्यकर्ते जिखून हाडटलेच हातून दुबाव ना दोन्ही आमची सिटा नॉर्थ गोवा आणि साऊथ गोवा जिखतलीच आणि आमच्या मतदारसंघात जसे हा वतदारसंघात जे आमचे एम पी आमचे श्रीपाद भाऊ कॅन्डिडेट म्हणून आसात नॉर्थ गोवान आमच्या मतदारसंघात विजीट आम्ही त्यांनी केली असा स तारखेर आमची विजीट झाली फुल सकाळचे आम्ही द्यान पहिले आम्ही आमचे बांबोली क्रासाकडे वसून आमचे ब्लॅसिंग घेतले लादीन केली आणि सगळे विलेजीत आखे आमच्या सांधान्रे मतदारसंघात सात विलेजी आसात सातू विलेजीन आम्ही ते विजीट करून ताजे सगळे आमचे वेल विशियस कार्यकर्ते पीचे आणि फ्रेंड सर्कल हे आमचे एक एक विलेजीन आम्ही सगल्याक मेळ आणि सगळल्याचा लोकांचा बरं रिस्पॉन्स आमके असा आणि सगळे आम्ही सात विलेजीन जे आम्ही सकाळचे दान सुरवात केली ती रात्री दहा पर्यान आमचे पहिली आम्ही आमचे श्रीदाव पाल्ल्यां गेले दुसरे आम्ही कुर्का गेले दुसरे तिसरे आम्ही बांती विलेजीन गेले चौथे आम्ही गोवावेल्ल्या विलेजीन पावले पाचवेळी आगसाई विलेजीन पावले सव्वे नेवरा विलेजीन आणि सातव्या लास्ट आमचे दोंगरी विलेजीन पवले सगल्यांचं रिस्पॉन्स इतलो मेळलो <laughs> आसा भाऊ आम्ही तुझ्या फाटल्यान आसात हातून भिवची कसलीच गरज ना सगले कम्युनिटीचे लोक आमचे हिंदू क्रिस्तांव मुसलमान जे आमचे मतदारसंघात आसात सगल्यांनी बरो दिल्लो आसा आणि आमच्या मतदार हांव तुमकां सांगूक सोदतां भाऊ मेजॉरिटी आमच्या मतदार आम्ही देतलेच आनी आमचे सगले कार्यकर्ते इतले बरे नेटान वावुरतात आणि आजपासून आम्ही सुरुवात सुरुवात आता असा आणि आमचे मतदार मतदारसंघात आणि तिसवाडीन सगले तो भोवलेलो असा जो तालिगाव सांताक्रूज कुंबरजुव आणि पणजे हे पाचुय कॉन्स्टिट्युंसीत आपले विजीट फर्स्ट राऊंड त्यांनी काढलेलो असा आणि ही रिस्पॉन्सिबिलिटीचे आता आमची रिस्पॉन्सिबिलिटीची जी आम्ही जे रिप्रेझेंटेटीव असतात आमचे मंडल असतात सगळे कार्यकर्ते असतात सगले आम्ही रिस्पॉन्सिबिलिटी घेतलेली असा जे मतदारसंघात आणि दुसरे तिसवाडीन आमचे लीड आम्ही हे पाचय काँन्स्टिट्युंसी मेजॉरिटी लीड आमच्या भाऊक आम्ही लीड देतले आणि बीजेपीचे जैतिवंत नॉर्थ गोवा आम्ही आता इतले पडतात नॉर्थ गोवा सगळल्याक सगले काँन्स्टिट्युंसीत बरो रिस्पॉन्स आमकलेलो आसा आणि दोनूय सिटा हांव तुमकां सांगू सोदतां दोनूय सिटां आमची नॉर्थ गोवा आणि साऊथ गोवा बाब आमचे श्रीपाद भाऊ नाईक आणि पल्लवी देपो सावथात ही दोन्ही सीटा आमची येतलीचन म्हाका दिसता की जाहीरनामो जो असा जाहीरनामो विकासाचा विकसित भारत दोड़े मुखार जो दोळ्यामुखार तो त्या पद्धतीन के आणि ज्या पद्धतीचे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट म्हणजे दिसता की बेरोजगारी असत किंवा तू महागाई ज्या संदर्भात असत आमच्या सरकारन खरं म्हणजे हे इश्यूज्या पद्धतीने हँडल केलेले असं तातुम निश्चितपणान सांगला की मुखार जे या आम्ही विचार करतात निश्चितपणान हातुतल्यान कशा पद्धतीनं मुखार वचतो ह्याच्या संदर्भातला उल्लेख त्याच्या भीतर असा आणि सगळ्या गजालीचा आढावा घेतलेला आमका तसे इंडिकेशन आय बाकीचे डिटेल्स जे असतात ते ठरवले जसे कळले त्या प्रमाणे तुम्हाला सांगता आम आदमी पार्टीक खरं म्हणजे कॉपी संदर्भात कायच उलोवपाची गरज ना की प्राईम मिनिस्टर ग्रीन एनर्जीच्या संदर्भात दोन हजार चौदा पासून कामाक सुरुवात केली आणि ग्रीन एनर्जीच्या आमचा देश जो आसा ग्रीन एनर्जी हे आम्ही म्हणतात आमचं सरकार जाल्यार जग म्हणतात की ग्रीन एनर्जीच्या संदर्भात आमच्या सरकारन जी पावला मारली आणि काम केलां पळय न्ही हे काम खूप आसा आणि म्हणून प्रायम मिनिस्टरान सांगलां की बाय टू थावजंड सिक्स्टीन हे ग्रीन एनर्जी म्हणजे कार्बन फ्री कंट्री अशा पद्धतीचे आमचे जे मिशन आम्ही कंप्लीट करतले आणि म्हणून त्या नजरेतल्यानुच म्हणजे हे काम चालू असं आहे कोणाची कॉपी मारपायची आमकां गरज ना जे कॉपी मारतात त्यांची परिस्थिती झाली ती तुम्ही जाता नाही जसे की ऑनरेबल प्राईम मिनिस्टर असतात अमित भाई शाह असले त्याचबरोबर बाकीचे स्टार प्रचारकांचे लिस्टूय डिक्लेअर जाल्ली आसा त्याचे भितर नितीन गडकरी आसात देवेंद्र फडणवीस असतात राजनाथ सिंग असतात वेगवेगळी भीतर भी असतात निश्चितपणा तातुतल्यान ज्यांना जसं टाइम मेळा ज्या पद्धतीने खरं म्हणजे जसं कार्यक्रम ठरतात त्या प्रमाण सगळे जण येले थँक्यू